सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी डॉक्टर भारती मडवे, jijau brigade प्रदेश प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत कलेक्टर ऑफिसला की काल जी काही सहा वर्षाची मुलगी होती प्रिया शिंदे, हिचा जो काही अत्याचार करून निर्घृण हत्या झाली, तिची जे काही अवस्था केली होती अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आणि कलेक्टर साहेबांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत की आरोपीला तात्काळ त्याची लवकरात लवकर शोध घेऊन त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे याची तरतूद करावी. कारण आपल्याच मातीत आपल्याच मुलींची माती होताना पाहणं अतिशय दुर्दैवी आहे. काल आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो, प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली, त्या आईचा टाहो आणि त्या वडिलांची हतबलता स्तब्ध करणारी होती. अशी घटना पुन्हा घडू नये. ती आई तर म्हटली की माझी प्रिया तर गेली, पण पुन्हा दुसरी प्रिया घडू नये याच्यासाठी लवकरात लवकर तुम्ही प्रयत्न करा आणि ते आरोपी कोणाचा तरी शोधच घेत असतील अशा कोवळ्या मुलींचा, तर त्यांना लवकर शोध लावा. कारण मुदखेडमध्ये जर पाहिलं तर ही पहिलीच घटना नाही आहे. याच्या आधीसुद्धा सपना नावाची मुलगी गावगुंडाला कंटाळून ती आत्महत्या करते, तेव्हाही प्रशासन शांत बसतंय. त्याच्यानंतर अजून असे कितीतरी प्रसंग घडले. श्रद्धा अपंग मुलगी, तिच्यावरही अत्याचार झाला, तिचाही खून झाला. काल प्रिया झाली, त्याच्यानंतर आरोही अंध दाम्पत्याची मुलगी, तीही पाचच वर्षाची होती, तिचाही खून झाला. असं जर होत असेल तर आम्हाला पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेवर नागरिकांचा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय आणि असे प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नये म्हणून तात्काळ त्या आरोपींना अटक व्हावी आणि लवकरात लवकर शिक्षा सुनावी. जर असं झालं नाही तर तमाम जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्रातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी देते आणि थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ.
जय जय जिजाऊ, जय शिवराय.
आरोपीला शिक्षा आरोपीला शिक्षा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जय जिजाऊ. मी जिल्हा कार्याध्यक्ष सुमित्रा वडचकर. काल रोही पिंपळगाव येथे जी अमानुष कृत्य झालं त्या कृत्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही Jijau brigade team Nanded collector ऑफिसला आलेलो आहोत आणि इथं आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे निवेदन दिलेलं आहे आणि त्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि त्या आरोपीचा शोध लवकरात लवकर घेण्यात यावा ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी यावर तत्परता दाखवून वेळीच ॲक्शन घ्यावी आणि प्रशासनाला असे आदेश द्यावे की शाळा शालेय परिसरामध्ये मुलींना अतिशय म्हणजे भीतीचं वातावरण त्या गावामध्ये निर्माण झालेलं आहे. काल आम्ही त्या रोही पिंपळगावला भेट दिलेली आहे, घटनास्थळी गेलेलो आहोत. त्या मुलीच्या आईचा आर्त टाहो ऐकून आमचं मन सुन्न झालं. वडील तर म्हणजे बिलकुल हे होते, निशब्द झालेले होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मुली, आम्ही शेताकडं कामाला जातो आणि आमच्या मुली घरी राहतात आणि त्या शाळा परिसरामध्ये त्यांना सुरक्षा बिलकुल नाही आणि सुरक्षेसाठी ह्या प्रशासनानं काहीतरी ठोक म्हणजे कठोर पावलं उचलायला पाहिजे आणि शा शालेय परिसरामध्ये निदान सी सी टी व्ही कॅमेरे तरी किंवा काही पोलीस गार्डची व्यवस्था वगैरे असं करायला पाहिजे. पोलीस स्टेशनची स्थापनासुद्धा त्यांनी तिथं करायला पाहिजे. तरच प्रशासनाला ही आमची विनंती आहे की त्यांनी जर म्हणजे तिथं सु सुरक्षेसाठी काही उपाय जर केले तर फार चांगलं होईल. कारण आज खेड्यापाड्यातल्या मुलीसुद्धा अतिशय म्हणजे कसं भीतीच्या वातावरणात आहेत. म्हणजे इतकं दडपशाहीचं वातावरण तिथं निर्माण झालेलं आहे की लहान लहान लेकरं असं आम्हाला बघूनसुद्धा काल गेल्या गेल्या सगळे एकमेकाला पाहू पाहू धडधड धडधड रडू लागले लेकरं. ते अर्थ टाहो पाहून आम्हाला खूप आम्ही निशब्द झालो. प्रशासनाला कठोर पावले उचलायलाच पाहिजे. नाही उचलली तर आम्ही जिजाऊ ब्रिगेड ॲक्शन घेणार आणि आंदोलनाला आंदोलन करणार आहोत. आंदोलनाची वेळ या प्रशासनाला येऊ देऊ नये एवढीच प्रशासनाला विनंती आहे. त्यांनी कठोर पावलं उचलावी आणि आरोपीला जास्तीत जास्त लवकरात लवकर आरोपीचा शोध घेऊन फाशीची शिक्षा देऊन उपकृत करावी ही प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे. ठोस पावलं उचलले तर आम्ही आंदोलन करू. आमचं आंदोलन तर प्रशासनानं बघितलेलंच आहे, त्यात काही तथ्य नाही.